ते आता बदललंय ऑलरेडी, वर्तमानपत्रात वाचलं.
मागे सर मोबाईल पाठी घेऊन मॅडम थोडं.
बदललं नाहीये, पण नाही, सिक्युरिटी बदलली ना.
तुषार
हा.
अरे मागे सर.
अरे आधी
मोबाईल मागे. अरे माझ्या अंगावर तिघ जण आहेत, थांब जरा.
कुठला तालुका?
मागे गेले नाही का जत्रेला?
Very very sad, shocking. म्हणजे बरं आठवतं वाटलं की माझ्या आमच्या मतदारसंघात सकाळ, दुपार, संध्याकाळ मुलं, फॅमिली जा ये करत असतात.
इथं वर्दळ असतेच 24 तास आणि बेसिकली सगळं इथंच याच्यावर डिपेंड आहे. आणि असं असताना घडणं शॉकिंग आहे.
सॅड.
आणि त्याच्या पलीकडे आता जी चर्चा केली जाते ती वाईट आहे. घडलेला प्रकार तर अत्यंत वाईट आहे.
अति असंवेदनशील,
आणि त्याच्या पलीकडं ती मुलगी संगनमत वगैरे दाखवलं जातं, ती मुलगी तिच्या जीवाला बरं वाईट होईल का? ती इतकी नाही का, म्हणजे कदाचित तिचं मॉरल सगळं संपलं आहेच.
ते अतिशय असंवेदनशील स्टेट.
हां.
खांद्यावर नका हात टाकू.
हे महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवस, आठवडे आणि महिन्यांमध्ये
बूम खाली घे जरा.
सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये प्रचंड गुन्हेगारी वाढलेली असं दिसतंय आपल्याला.
थांब ना जरा बाले.
आणि त्या गुन्हेगारी जी वाढलेली आहे त्याच्यामध्ये प्रकर्षाने महिलांवर होणारे अत्याचार आणि आज सकाळी चाकणला जी घटना घडली ती तर धक्कादायक होती.
ए बूम खाली घे. कोण आहे? बूम खाली घे.
म्हणजे चाकणला वर्दीवर असणाऱ्या पोलीस त्याच्यावर कोयता गँगने अटॅक केला. आज सकाळची तुमच्या चॅनलवरची बातमी एक. काल रक्षाताई खडसेंच्या मुलीवर पोलीस बरोबर असतानाही जे गैरवर्तन झालं हे अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी आणि वाईट आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते. आणि त्याचबरोबर स्वारगेटला झालेली घटना असेल किंवा अनेक अशा ज्या घटना सातत्याने महाराष्ट्रात होत आहेत त्या खूप दुर्दैवी आहेत. मी त्याचा जाहीर निषेध करते.
बूम खाली घे.
आणि त्याचबरोबर स्वारगेटला ही घटना जी झाली आणि ज्या पद्धतीने ती हाताळली गेली तेही अतिशय असंवेदनशीलपणे केल्याचं आहे.
तोंड अक्का जाते. बूम खाली घे.
मला या सरकारकडून जास्ती अपेक्षा होत्या आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्यांना जे सल्ला दिलेला आहे की अशा बाबतींमध्ये त्यांच्या मंत्र्यांनी थोडंसं का होईना संवेदनशील राहावं. सगळ्यांच्या घरात लेकी सुना आहेत, सगळ्यांच्या घरांमध्ये मुली आहेत आणि अशी गलिच्छ घटना झाल्यानंतर कुठल्याही जबाबदार व्यक्तींनी पदावर असू दे किंवा नसू दे, अशा बाबतीत त्यांनी संवेदनशीलपणेच बोललं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने ही जी घटना झाली त्याला ज्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला आहे ते खूप दुर्दैवी आहे. आणि मी इथे आल्यावर बघितलं की इथून मेन रोड तर म्हणजे 50 पावलावर पण नाही आहे, 25 पावलावरच आहे. पोलीस स्टेशन जवळ आहे, सगळंच आहे. त्यामुळे ही जी घटना झाली ती फार कुठे अंधारात कोपऱ्यात वगैरे अशी झालेली नाही.
फ्रेम येत नाही.
त्या बिचाऱ्या मुलीला प्रचंड भीती दाखवली गेली आणि आपण सगळ्यांनीच असल्या कुठल्याही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा एक समाज म्हणून आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि अशा मी अनेक वेळा सत्ताधाऱ्यांना जेव्हा बदलापूरची घटना झाली तेव्हाही विनंती केली होती महाराष्ट्राच्या माननीय तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, तेव्हाही होते, आजही आहेत, त्यांना विनम्रपणे विनंती करते की महाराष्ट्राने देशाला एक उदाहरण द्यावं की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा लोकांना चौकात फाशी दिली पाहिजे, हे माझं मत आहे.
बाला पुढे पुढे ये. मोबाईल काढ माझा, माझा मोबाईल काढ. कोण आहे? ऑफिस आहे का? विशाल बोल. विशाल
मला गंमत तुमची वाटते, तुम्ही सिलेक्टिव्ह वक्तव्य कसं त्याचं घेता? आता तुम्हाला काहीतरी पक्षाची न्यूज नाही म्हणून तुम्ही सिलेक्टिव्हली त्याचं सगळं रोहितचं वक्तव्य.
डोकं डोकं दिसतं सचिन.
आज तुमच्या सगळ्या चॅनल्सवर मी रोहित आणि जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर सगळे या सरकारला अटॅक करायला दिसत आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही सिलेक्टिव्हली रोहितचं स्टेटमेंट हे चीर फाड के तुम्ही लावताय. आता मला कौतुक वाटतं तुमचं, पण तुमचं पण चॅनल थोडंसं चाललं पाहिजे, थोडा खट्टा थोडा मिठा, त्याच्यामुळे इतना तो हक तुम्हाला बनता है.
ते तर निघलं रे, काढलं तू कनेक्टर.
चला.
माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची देखील आज मागणी केली. सभागृहात मोठा गोंधळ झाला त्यानंतर.
नाही, साहजिक आहे. मी तुम्हाला सांगितलं, मला वैयक्तिक धनंजय मुंडेंनी द्यावा का नाही द्यावा किंवा कोकाटेंनी द्यावा का नाही द्यावा, त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मला कौतुक त्या दोघांचंही वाटतं की ज्या पक्षांनी त्यांना दोघांनाही मतदान केलं, आपलं मंत्री केलं, गेले 75 दिवस रोज पक्षाची तिथे आणि सरकारची रोज हेडलाईनमध्ये त्या दोघांचे सगळं जे काय केलं नाही केलं आता ते काळच ठरवेल.
सांग बालाला पुढे बोलव.
मी काय कोणावर वैयक्तिक कधी टिप्पणी करत नाही, कोणी माझ्यावर केली तरी मी त्याचं उत्तर देत नाही, कारण का हे संस्कार माझ्या कुटुंबानी आणि चव्हाण साहेबांनी माझ्यावर केलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं या मताची मी आहे. पण गेले 75 दिवस ज्या संघटनेने तुम्हाला नेता बनवला, ताकद दिली, त्या संघटनेची रोज बदनामी 75 दिवस आज होत.
चालू आहे का नाही?
आणि कुठला आरोप राहिलाय मला सांगा ना. आणि कोकाटेंचं तर कोर्टानेच नियम घेतलाय. कोर्टाने, तुम्हाला आठवत असेल कुणाची, मला वाटतं सुनील केदारांवर अशी सिमिलर केस झाली होती. सुनील केदारांचा
सागर
2 वर्ष.
राजीनामा नव्हता घेतला होता की नाही?
बाला थोडं.
बाला, बाला, तो काय म्हणतो बघ.
अनिल देशमुख, छगन भुजबळ साहेब, तेव्हा त्या काळात संजय राऊत साहेब आणि नवाब मलिक भाई या चौघांवर IQ बातमीवर ॲक्शन केली होती, IQ.
मागे जा ना मावशी जरा.
आणि ह्या देशामध्ये खंडणी आपण आठवत असाल तर खंडणी हा गुन्हा PMLAचा आहे, खंडणी, आणि तो ऑन रेकॉर्ड आहे तो गुन्हा. आणि माननीय मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री असताना PMLA केलं होतं, तो PMLA act केला तेव्हा खंडणी हा गुन्हा आहे आणि त्याला ED आणि CBI लागतं. मला विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे की अवधा कंपनीच्या केसमध्ये एकतर CDR का मिळत नाही? मला हा प्रश्न विचारायचा की नंतरची सगळी जी बोलणी झाली, कृष्णा अंधाळेचा CDR आपल्याला का मिळत नाही? आणि मी वैयक्तिक कुणाचाच राजीनामा मागत नाही. मला एकच प्रश्न विचारायचा आहे की कोकाटेजींची जी ॲक्शन झाली ती सुनील केदारांना एक न्याय आणि कोकाटेंना एक न्याय, असं का?
बासराव.
हा देश संविधानाने चालतो, तो काय कुणाच्या मनमर्जीने चालत नाही. आणि 2-3 गोष्टी जे मी तुमच्या चॅनलवर पाहिलं ते मी रिपीट करते आहे की धनंजय मुंडेंबद्दल जे आरोप प्रत्यारोप होत आहेत, मला 3-4च प्रश्न त्यांना विचारायचे आहेत की हे